नमस्कार विशाल भाऊ, बोला ना.
दादा नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय. काय चाललंय?
काय नाही, वांग करता का वांग?
<laughs>
अहो वांग्याचं गिरायक वाढलं आमच्या हॉटेलला वांग्याचं.
<laughs>
अहो गिरायक म्हणाले मला वांग आहे का वांग? अरे कधी बैंगन म्हणणार गिरायक, आता वांग म्हणाले. काय प्रकार काय केला तुम्ही ह्या वांग्याचा?
<laughs>
आ
अरे बाबा.
अहो कस्टमर विचाराले आम्हाला वांग आहे का वांग म्हणून. आता वांग्याचा काय काय प्रकार केला हीच कळलं गेलं आम्हाला.
रविवारी बी वांगे विचारायले.
अहो काल गिरायक रात्री हसलो म्हणलं तर आम्ही. गिरायक मला म्हणतो वांग आहे का वांग? अरे म्हणजे कुठली भाषा काढली रे तू? म्हणलं वांग बैंगन.
हं,
म्हणजे फेसबुकला सध्या वांग लय चालायले म्हणलं. अरे म्हणलं काही फेसबुक म्हणलं एकदा वांग्याचा जनक सूचकला फोन करावा लागेल म्हणलं एकदा मला.
हं. <laughs>
लय वांग भारी केलं राव. वांग फ्राय खात होते लोक, आता वांग आहे का म्हणलो. आता बैंगन फ्राय विचारलं लोक, वांग्याचा भाव वाढला तुमच्यामुळं.
<laughs> काय म्हणता आणि जाऊ द्या, मजा घेऊ नका भावा, कशाच काय.
हा नाही नाही छान झालं, पण वांग्याचं वांग भरीत केलं तुम्ही राव आज.
हं. <chuckles> विषय ट्रेंडिंग.
कसं वांग्याला काय पाहिजे, भाव आला का तुमच्यामुळे वांग्याला?
आता काय तुम्ही म्हणायले तसा भाव आहे बा. काय मला दोघा तिघाचे फोन आले हॉटेलवाल्याचे.
नाही नाही वा हा हा.
अरे काय म्हणे. <laughs>
अहो माझा एक मित्र आहे म्युच्युअल फ्रेंड तुम्हाला, तो तुमचा व्हिडिओ बघून मला म्हणतो अरे वांग वांग आहे का वांग?
हा.
अरे अरे म्हणलं ही तू कुठली भाषा बोलायला म्हणलं, तुमच्या दोस्तानं वांग्याचा भाव वाढवला म्हणले आमचा दोन दिवस झालं.
हं, हं.
मग तीच म्हणलं तुम्हाला एकदा विचारा म्हणलं वांग्याचा काय प्रकार आहे.
वांग्याचं काही नाही, वांग फॉर्म मध्ये आहे सध्या.
हा काय म्हणतात आता बाकी?
बाकी निवांत.
बरं झालं वांग्याचा तेवढा रेट वाढून दिला, शेतकऱ्याचा फायदा करून दिला.
मारा ना चक्कर भाऊ, या ना दर्शनाला.
हो येतो ना भाऊ, येतो शंभर टक्के येतो.
हं.
ओके भाऊ येतो बरं, आलं की येतो तेवढं त्याच्यात.
काय नाही, तुमच्या स्वीटी सोबत गोष्टी करत बसलो होतो.
हा
अं, नेमकं तुमचा फोन आला, बरं झालं. बरं काय म्हणता बाकी अजून काय?
आणि मी
खरं खरं सांगा, कसं काय आठवण काढले?
त्या वांग्यामुळे काढलो, काहीच नाही वांग्याचा बघितलं मी व्हिडिओ. मी आता बी तेच मला रात्री बी एक गिरायक म्हणला तुझ्या दोस्तानं वांग्याचा भाव वाढून दिला म्हणला, वांग्या मार्केटमध्ये भाव वाढला म्हणला.
हं, हं.
अरे म्हणलं वांग काय बाबा प्रकार म्हणलं, ते तुमचा रात्री व्हिडिओ दाखवला तर मला. मग ते मी रात्री व्हिडिओ बघितला, आधी आधी बघितला होता एवढं लक्षात आलं नाही, पण ते वांग कळतं का वांग म्हणल्यास म्हणलं हे काय वांग लावलं बाबा यांनी म्हणलं.
हं, हं. हं, हं. <laughs>
छान वांग, पण वांग्याला भाव आला तुमच्यामुळे बरं.
चांगला आहे ना, जाऊ द्या ना शेतमालाला द्या. बकऱ्यापेक्षा वांग्याला भाव आला म्हणल्यावर चांगली गोष्ट आहे.
आणला आणला वांग, पण वांग कळालं का नाही ते काही माहित नाही काही लोकांना, पण आम्हाला कळालं वांग काल.
<laughs> चालते चालते चालते.
हा असं झालं. चालतंय, बाकी बरे आहेत दादा?
मस्त मजेत. हं?
ओके दादा भेटू.
भेटू भेटू भेटू. जय शिवराय.
ओके दादा, जय.